G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
ज्ञानाने धनाने मोठे व्हा, त्या फुलापरी सारखा. हम भी अगर बच्चे होते, हम भी. Happy birthday to you. Shankar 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 Shankar. Birthday to you. आपल्याला हॅपी बर्थडे टू you. तुला संतांचा रंग मिळो. प्रभू शंकराच्या चरणी एक आरजू, प्रभू शंकराच्या चरणी एक आरजू. लाभावे लाभावे दीर्घायू, लाभावे लाभावे दीर्घायू. भाऊ आपल्याला हॅपी बर्थडे टू you, भाऊ आपल्याला हॅपी बर्थडे टू you. लाभावे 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 दीर्घायू. सागर में एक लहर उठे तेरे नाम की, सागर में एक लहर उठे तेरे नाम की, ज्ञान की तुझे मुबारक खुशियां आत्मज्ञान की. तुझको है आनंद में जाकर मिल जाना, तुझको है आनंद में जाकर मिल जाना. तू है सुंदर फूल इस संसार का, रंग मिळो. फुलावे तू सर्वांनी लाभावे. शंकर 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 शंकर. सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
सगळ्यांच्या वतीने 2 मिनिट खाली बसून घ्या. सोनल, 2 मिनिट खाली बसून घ्या. सगळ्यांच्या वतीने गुरुवर्य अमृतांना खराडे गुरुजी 2 मिनिट बोलतील, त्यानंतर आपल्या महाप्रसाद सुरू होईल.
भाऊंच्या अभिष्ट चिंतनानिमित्त स्वागत करतो. आज भाऊंना इथून पुढचं राहिलेलं आयुष्य निरोगी राहो, सुख समाधान शांती त्यांना वतीनं शंकर महाराजांच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो.
सर्वांच्या वतीने गुरुवर्य अमृतांना खराडे गुरुजी. अण्णांना बोलू, 2 मिनिट साईडला वाटतंय पल्लवी, समोर कोणी येऊ नका. की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जय श्री गुरुदेव. तिकडे बघा,
आता म्हणलो सगळ्याला.
फोटो पण निघतो खालच्या ह्याच्यावर.
चालू चालू झालं, चालू झालं.
ह्याच्यावर फोटो निघतो.
नाही, चालू, व्हिडिओ चालू आहे ना.
आज भाऊंचा तसं पाहिलं तर एवढा मोठा वाढदिवस मुलांनी साजरा केला. हे दोन्ही मुलं एवढे मोठे भाऊंचे आधारस्तंभ आणि भाऊंनी या परिसराला एक वेगळं जीवन दिलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी व्यापार धंद्यामध्ये खूप खूप मोठी चांगल्या पद्धतीने वाढ करून एवढा मोठा परिसर वाढवला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या क्षेत्रामध्ये एक वेगळं ऐश्वर निर्माण केलं या परिसरामध्ये. आज भाऊंना इथून पुढच्या भावी आयुष्याला मी शुभेच्छा देतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता चक्क मोबाईल नंबरवर पेट्रोल व डिझेल फ्री मिळणार आहे. Free, free, free. कुठे मिळणार? पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत. आणि ग्राहकांसाठी आणखी एक खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कुठल्याही पेट्रोल पंपापेक्षा पंढरीनाथ पेट्रोलियम या ठिकाणी पेट्रोल व डिझेल चक्क 2 रुपये स्वस्त मिळणार आहे. आता ग्राहकांसाठी जिओ बीपीचे ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजी डिझेल 88 रुपये 94 पैसे प्रति लिटर व पेट्रोल 102 रुपये 41 पैसे प्रति लिटर आता सर्व ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. यामुळे ग्राहकांच्या पैशाची महाबचत होणार आहे. पंढरीनाथ पेट्रोलियम या ठिकाणी ग्राहकांसाठी 24 तास सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. याशिवाय हवा व नायट्रोजन कायमस्वरूपी मोफत, फिल्टरयुक्त पिण्याचे पाणी, तत्पर व विनम्र सेवा. याशिवाय कॅस्ट्रॉइल कंपनीचे ऑइल व DEF कंपनीच्या रेटमध्ये उपलब्ध. ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजीयुक्त जिओ बीपीचे पेट्रोल व डिझेलमुळे मायलेजमध्ये 100% बचतची खात्री देणारी एकमेव कंपनी आहे, ती म्हणजे जिओ BP company. ही कंपनी व पंढरीनाथ पेट्रोलियम 24 तास ग्राहकांच्या सेवेमध्ये उपलब्ध आहे. या पेट्रोल पंपावर 1 लिटरला एक स्माईल म्हणजे 25 पैसे डिस्काउंट मिळणार आहे. एवढेच नव्हे तर जिओ BP कंपनीच्या कार्डवर डिझेल खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला 50 पैसेपासून 2.5 रुपयापर्यंतचा डिस्काउंट मिळणार आहे. यामध्ये चालू रेटमध्ये डिस्काउंट उपलब्ध आहे. याशिवाय या पंपावर ड्रायव्हर बंधूसाठी रॉयल्टी प्रोग्राम, यामध्ये सर्व प्रकारचे रिचार्ज व अन्य भेटवस्तू मिळणार आहे. या आमच्या ठिकाणी लवकरच ग्राहकांसाठी CNG, CBG सेवा देत आहोत. चला तर मग पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट देऊया. पंढरीनाथ पेट्रोलियम, कर्जत.